वरिष्ठ अधिकारी, समोर बसलेले सर्व अधिकारी, कर्मचारी आणि बऱ्याच जणांच्या फॅमिलीज आज इथे उपस्थित आहेत. त्या सर्वांचं तसं तर वातावरण थोडं टेन्शन फुल आहे. मला तर जाम टेन्शन आलेलं आहे. सुरुवात कुठून करायची हे समजत नाही, कारण पोलीस डिपार्टमेंट जॉईन केल्यापासूनचा आणि आत्ताचा रिटायरमेंटचा कालावधी बघितला तर अडतीस वर्षे पाठी बघितलं तर असं वाटतं हे कशी घालवली ही वर्ष या लोकांनी. मी थोडं वातावरण हलकं करण्यासाठी एक विषय लग्नाच्या वेळचा सांगते आमच्या. जेव्हा माझ्या वडिलांना साहेबांचं स्थळ आलं त्यावेळी वडिलांनी सांगितलं, बघ काय करतेस, पोलीसमध्ये आहे मुलगा, सगळी व्यसनं असतात. <laughs> म्हणजे पहिले पूर्वीच्या लोकांचा असा समज होता की पोलीसमध्ये आहे म्हणजे सगळी व्यसनं, बाई, बाटली, दारू, गांजा, काय असेल नसेल ते सगळं. म्हणून आम्ही त्या स्थळाचा विचारच केला नव्हता. परत सहा महिन्यानंतर माझ्या काकांनी परत, अरे बघ शिवाजी, मुलगा चांगला आहे, ॲक्टिव्ह आहे, विचार कर. आणि मग नंतर सर्व गोष्टी झाल्या आणि आमचं लग्न झालं सत्याऐंशीला. सर त्यावेळी सी I D इंटला होते. बरेचसे म्हणजे त्या मी जेव्हापासून बघते बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत, कधी सुखद आहेत कधी दुःखद आहेत. सी I D इंटमध्ये असताना बॉम्ब निकामी करताना हात भाजले गेले. त्यानंतर सत्याऐंशीला जेव्हा परीक्षेला बसले होते, अगदी इंटरव्ह्यूपर्यंत गेले आणि इंटरव्ह्यूला जो ज्या प्रश्नाची तयारी केली नव्हती तोच प्रश्न विचारला गेला. <laughs> दरोड्याची व्याख्या साहेबांना विचारली गेली आणि नेमकी तीच व्याख्या सरांना सांगता आली नाही आणि तो चान्स गेला. आणि प्रयत्न न सोडता सरांनी परत अठ्ठ्याऐंशीला परीक्षा दिली आणि अठ्ठ्याऐंशीला त्यांचं सिलेक्शन झालं. लग्नाला एकच वर्ष झालं होतं. मी बोलेन पाच मिनटं, चालेल ना? एक वर्ष झालं होतं लग्नाला आणि साहेबांना पी टी सीला जायचं होतं ट्रेनिंगला. एक वर्षासाठी जाणार म्हटल्यानंतर मी तर रडायला सुरुवात केली. म्हटलं जाऊ दे, एक वर्ष तुम्ही ट्रेनिंगला जाणार, राहू दे म्हटलं, कशाला पाहिजे ते पी एस आय वगैरे. तर तू काय डोकं वगैरे फिरले का, म्हणजे यासाठी किती प्रयत्न करतात लोक आणि तुला म्हणजे आम पब्लिकला हे माहीत नसतं की पो पोलीस सेवा काय आहे किंवा काय आहे. जेव्हा आपण ह्या जवळून पोलीस सेवेतल्या आपल्या लोकांना बघतो तेव्हा ते त्याचा आदर, त्याचं हे आपल्याला समजतं. साहेब जॉईन झाले, सगळं झालं. त्याच्यानंतर दोन हजार तीनला साहेबांना पी आयचं प्रमोशन आलं.
पी आयचं प्रमोशन आलं आणि साहेबांची बदली गडचिरोलीला दाखवली. म्हणजे घरचे सगळे, त्यांचे आई वडील असोत, आम्ही सगळी मुलं, मुलं तर लहान होती तेव्हा, ज्युनियर के जीला वगैरे होती. मी सुद्धा म्हणजे सगळ्यांचा विरोध होता की गडचिरोलीला तुम्ही जॉईन होऊ नका. सात ऑफिसरच्या बदल्या त्यावेळी गडचिरोलीला झाल्या होत्या, परंतु कोणीच हजर झालं नव्हतं. त्यामुळे आम्ही म्हणत होतो की तुम्ही तरी कशाला होताय हजर. सर, मी आज स्पष्ट बोलतोय कारण आज आमचा दिवस आहे. <laughs> तर सात ऑफिसर जय म्हणजे बदल्या झाल्या होत्या, एकही हजर झाला नव्हता. साहेबांनी मला मॅप दाखवला, म्हणजे आम्ही पण म्हटलं बघू दे कुठे आहे गडचिरोली. मुंबई एका टोकाला आणि गडचिरोली एका टोकाला. तो मॅप बघून तर आम्ही म्हटलं नाहीच, हजरच नाही व्हायचं. त्यावेळी साहेबांनी जे उत्तर दिलं ते खरंच गौर करण्यासारखं होतं. सर बोलले, मुलं लहान आहेत, मी जेव्हा ऑफिसर झालो नव्हतो त्यावेळी एक वेळ मला असं वाटत होतं की काय पण होऊ दे, मला एवढं मी ऑफिसर व्हायला पाहिजे, भले मला गडचिरोलीला का पाठवेनात. मला त्या एकेकाळी मला असं वाटत होतं आणि आज ती वेळ आली आहे तर मी का जाऊ नये, मी जाऊन येतो, मी हजर होणार. आणि खरंच टाळ्या वाजवा, मला अभिमान वाटतोय सरांच्या कर्तव्यनिष्ठतेचा. आणि त्यांनी गडचिरोली जॉईन केलं. तिथे आता तर मोबाईल आहे, तिथे आसारली पोलीस स्टेशनला ते दर म्हणजे नक्षलवाद्यांनी ते लुटलं होतं, अशा पोलीस स्टेशनला साहेबांची बदली झाली. तिथे ना वृत्तपत्र होतं, ना मोबाईल होता, ना लँडलाईन होता. आमचं तर बोलणंच होत नव्हतं डायरेक्ट. मी बोलणार, कंट्रोल ते काय वॉकी टॉकीवर ते साहेब दुसऱ्या त्यांना सांगणार, डायरेक्ट असं होतच नव्हतं बोलणं. अशा कठीण परिस्थितीमध्ये साहेबांनी गडचिरोलीचा अडीच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केला. आणि मला खेद वाटतो या गोष्टीचा सांगायला की खडतर सेवा जेव्हा करून एखादा ऑफिसर येतो, आता बरेचसे राष्ट्रपतींच्या हस्ते तुम्ही मेडल वगैरे दिले जातात, कमीत कमी खडतर सेवा के करून आलेल्या ऑफिसरला तुमच्या वरिष्ठांच्या हस्ते तरी ते खडतर सेवेचं पदक बहाल करायला पाहिजे. तर ते पदक पोस्टाने आलं. फार वाईट वाटलं सर. मी वरिष्ठांना माझी विनंती आहे, तुमच्या अखत्यारीत हे विषय येत नसतील, परंतु तुमच्या जेव्हा वरिष्ठांशी मिटिंगा होतात त्यावेळी हे मुद्दे कर्मचाऱ्यांच्या वतीने तुम्हीच हे मांडले पाहिजेत आणि त्यांना सन्मानानं ते पदक दिलं गेलं पाहिजे. जेव्हा मी गडचिरोलीला साहेबांची बदली झाली त्यावेळी मला काय राजकीय बॅकग्राऊंड नाही आहे, फॅमिली बॅकग्राऊंड, परंतु मी त्यावेळी गृहमंत्री आर आर आबा होते.
आर आर आबांना मी भेटायला गेले की सर असं असं मुलं लहान आहेत, गडचिरोलीला बदली झाली, काय करता येईल का? आबा म्हटले, मॅडम ताई तुम्हाला अभिमान वाटायला पाहिजे, ते कॅपेबल आहेत म्हणून त्यांची बदली तिकडे झाली. त्यांनी कुठेतरी मला सांत्वन केलं, बदल्या तर अशा कॅन्सल होत नाहीत. मला एवढंच सांगायचं आहे की जे पण पोलीस स्टेशनला, ज्या पण पोलीस स्टेशनला बदली झाली, साहेबांनी ते स्वीकारलं आणि त्या त्याप्रमाणे मग साई ब्रँच असो, सी पोर्ट असो, तिकडे हजर झाले. आणि आता एक गोष्ट मला सांगायची आहे की प्रत्येक यशस्वी माणूस याला असं वाटतं की बाबा आपण यशस्वी झालो, पण यामागे त्या एकट्याचं यश नसतं. असे अनेक डायरेक्ट इनडायरेक्ट हात त्यांच्या पाठीशी असतात की ज्यामुळे त्यांना ते यश आलेलं असतं. याच्यामध्ये मी एक आपल्याला उदाहरण देते. एक हायवे असतो भर पूर्ण रहदारीचा आणि त्यामध्ये आपण कुणी फोर व्हीलरवर असेल, टू व्हीलर असेल, थ्री थ्री व्हीलरमध्ये असेल, सायकलवर असेल, पायी चालत असेल, तर एखादी ॲम्ब्युलन्सचा जेव्हा सायरन ऐकायला येतो त्यावेळी प्रत्येक जणाच्या मनामध्ये एक वाटते की बाबा बाजूला झालं पाहिजे, ॲम्ब्युलन्सला रस्ता द्यायचा आहे. मग अशा भर रस्त्यामध्ये जेव्हा ॲम्ब्युलन्सला वाट करून जी लोकं देतात आणि ॲम्ब्युलन्स अपेक्षित ठिकाणी म्हणजे हॉस्पिटलला जेव्हा पोहोचते त्यावेळी नातेवाईकांना असं वाटतं की बाबा, म्हणजे डॉक्टर जेव्हा इलाज करतात त्यावेळी प्रत्येकाला असं वाटतं की बाबा डॉक्टरांनी आपल्या याला वेळेवर इलाज केला आणि बरा केला पेशंट, परंतु त्यामध्ये एकट्या डॉक्टरांचं यश असतं का? मुळीच नाही. त्यामागे हजारो हात असतात. जेव्हा ती ॲम्ब्युलन्स फ भर रस्त्यातून निघालेली असते त्यावेळी त्या ॲम्ब्युलन्सला रस्ता मोकळा करून देणारे ते प्रत्येकजण त्यांच्या यशस्वीपणाला जबाबदार असतात. डायरेक्ट इनडायरेक्ट हे आपल्या कधी लक्षात येत नाही. असे आज साहेबांची रिटायरमेंट आहे. अडतीस वर्ष सहा महिन्यामध्ये जेवढे पण शेकडो कर्मचारी, रायटर्स असो, ड्रायव्हर्स, ऑपरेटर्स जे पण असतील त्या सर्वांचे मी धन्यवाद देते की त्यांनी सर्वां साहेबांच्या यशस्वी कार्यकाळामध्ये त्या सर्वांचा नक्कीच हातभार आहे. मी पांढरपट्टे फॅ फॅमिलीकडून सर्वांचे आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र, महाराष्ट्र पोलीस दल.
धन्यवाद मॅडम.